नमस्कार. तर आपला आपला आता विषय चालला आहे आहार. एक पन्नाशी नंतर, पन्नाशी साठीनंतर आपण काय आहार घ्यावा. तर मी सांगत होते, मांसपेशीचं आकुंचन झाल्यामुळे फक्त तुमची हालचाल बंद नाही होत, हा हळूहळू तुमच्या रक्ताभिसरणा भिसरणावरही त्याचा परिणाम होतो. तर तो दुरुपयोग, तो वाईट परिणाम होऊ नये, दुष्परिणाम तुमच्या रक्ताभिसरणावर होऊ नये असं वाटत असेल तर हालचाल स ठेवा. हां, तर मी तुम्हाला सतत हालचाल करायला सांगितली. तर एक एक तुम्ही फक्त सकाळी कसरत करत असाल आणि दिवसभर आळस करत असाल, एका स्थितीत बसत असाल, पाच पाच तास काही नुसतं बसून राहत असाल किंवा झोपून राहत असाल, तर तुम्ही केलेल्या व्यायामाचा तुमच्या शरीराला फायदा पुरेसा फायदा होणार नाही. पण तुम्ही सकाळी व्यवस्थित व्यायाम वगैरे केलं पण आणि तासा तासाने एक पाच मिनटं फिरून एक पाच पाच मिनटं फिरून आला, शरीराची मी सांगित मी बऱ्याच प्रकारचे सूक्ष्मक्रिया सांगितले, पाच पाच मिनटाची एक एक सु सूक्ष्मक्रिया केली, फिरून एक राऊंड मारून घरातल्या घरात जरी फिरून आलात तर तुमच्या प्रत्येक मांसपेशीची हालचाल होणार. आता आपण आलो होतो प्रोटीनचं सांगितलं. प्रोटीन व्यवस्थित भिजवलेलं धान्य खावं, दूध वगैरे प्यावं, फळं खावीत, जी त्या ऋतुमानामध्ये ज्या त्या प्रदेशामध्ये तुम्हाला जी फळं मिळतात ती फळं जरूर खावीत. तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टींचं नीट पालन नाही केलं तर काय होईल, मग ज्या मांसपेशा तुटत जातात ह्या वया वयो वयामुळे तर त्या पुन्हा जोडल्या जात नाहीत, तुमचं भ भरणं म्हणतात ते होत नाही आणि हाडंही हळूहळू ठिसूळ होऊ लागतात. तर ते टाळण्यासाठी प्रोटीन वगैरे व्यवस्थित त्याचा आहारामध्ये जाऊ दे. आणि रात्रीचं जेवण कमी करा, डाळ शिजवलेली डाळ खा, दूध दही प्या, दुधामध्ये हळद घालून प्या. हळद तुमच्या शरीराला खूप उपायकारक ठरते, त्यामुळे दुधा दूध दुधामध्ये दूध दुधामध्ये हळद घालून ते दूध प्या. आणि काय टाळा, तर गोड पदार्थ आणि तळलेले पदार्थ टाळा, मैदा, सफेद तांदूळ हे टाळा. त्याने काय होईल की तुमच्या शरीरामध्ये ज योग्य प्रमाणात ग्लायकोजनची मात्रा निर्माण व्हायला पाहिजे ते होणार. तुम्ही खूप जर गोड खाल्लं, खूप मग मैदा वगैरे खाल्ला तर तुम्हाला जे उप उपयोगी असं ग्लायकोजनची मात्रा बनणं असतं शरीरामध्ये ते होत नाही आणि त्याने तुम्हाला त्रास व्हायला लागतो. तर छोट छोट्या छोट्याच गोष्टी आपल्या शरीरामध्ये वयोत्परे जो बदल होतो तो त्याचा होणारा दुष्परिणाम टाळण्यासाठी खूप छोट्या छोट्या गोष्टी करायच्यात. म्हणजे हा आ अति आराम, अति आळस करायचा नाही. हां, वैद्यकीय सल्ल्याशिवाय स्वयं उप औषधोपचार करायचे नाही, हेही चुकीचं ठरतं. आपण आपल्याला माहीत नाही, आपल्याला वाटतं कॅल्शियम घ्यायचे आणि अति कॅल्शियम घेतल्याने आणि तुम्हाला त्याची जर गरज नसेल आणि तुम्ही अति कॅल्शियम घेत असाल तर तुमच्या पायामध्ये क्रॅम्प्स येऊ लागतात. तुमच्या शरीर ते लक्षात ठेवा, क्रॅम्प्स येण्याचं एक कारण अति कॅल्शियम घेणं हेही असू शकतं. तर वै तुमचं रक्त वगैरे तपासून वैद्यकीय सल्ल्याशिवाय अति कॅल्शियम घेऊ नका. तर ह्याचाही लक्षात ठेवा. तुम्हाला ह्या गोष्टी do and do not ह्या लक्षात ठेवल्या पाहिजेत आपण. तर तुम्ही रोज सकाळी उठल्यावर एक कोमट पाणी प्या. ज्यांना सूट होत आहे त्यांनीच लिंबू घालून पाणी प्या. जर तुमच्या शरीराला सूट होत नाही तर बिलकुल लिंबू घालू नका. कोमट पाणी प्या. कोवळ्या उन्हामध्ये तुमच्या शरीराला झेपेल असा अशी कसरत करा, हातपाय हलवा, एक दीड तासाचा तुम्ही थोडासा व्यायाम करून घ्या. मग नंतर नाश्त्याला भिजवलेलं वाटीभर धान्य, दूध, दही, फळ हे खा. दुपारच्या जेवणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या धान्याच्या म्हणजे ज्वारीच्या, बाजरीच्या, नाचणीच्या भाकऱ्या नक्की घ्या. वेगवेगळ्या भाज्या खा. जम तुम्हाला टमाटो, बीट ह्याचे वे वेगवेगळे तुम्ही कोशिंबिरी खा. भिजवलेल्या मुगाची डाळ त्याच्यामध्ये कोशिंबिरी घालमध्ये घालून खा. रात्रीचं जेवण मात्र अतिशय हलकं घ्या आणि झोप पूर्ण करा. सलग झोप, तुमची चांगली झोप तुम्ही पूर्ण करा. आणि अशा पद्धतीने जगून जितकं होईल तितकं नैसर्गिकरित्या जगायचा प्रयत्न करा. केमिकलयुक्त औषधाच्या मागे न लागता, कुबड्यांचं वगैरे आधार न घेता तुमचा वृद्धापकाळसुद्धा अतिशय चांगला जावा यासाठी सूक्ष्मक्रिया आणि अतिशय चांगलं असं अन्न सेवन करणं, त्याच्याबरोबर ॲलोवेरा, आवळ्याचं ज्यूस तुमच्या शरीरामध्ये जर खूप अल्क जे ज्यांना खूप पायांना हाडांना वगैरे दुखते त्यांनी आवळा घेऊ नका, नाहीतर अजून दुख दुखणं वाढेल. पण जर तुमचं अजून दुखणं वाढलेलं नाही आहे तर तुम्ही नक्की आवळ्याचा रस आणि ॲलोवेराचा ज्यूस प्या. त्याने आणि गिलोय सत्व वगैरे अशा गोष्टी घेऊ शकता की ज्या तुम ते तुमच्या शरीराला उपयोगी असणारे पदार्थ आहेत, ती औषधं नाही आहेत. तुम्ही माझं ऐकता याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.